घरामध्ये जे घड्याळ आहे ते कोणत्या दिशेला असलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वपूर्वक दिशा जी आहे ती म्हणजे ईशान्य कोन. ईशान्य कोन या भिंतीवरती तुमचं हॉल असेल, तुमचा बेडरूम असेल, तर त्या दिशेला तुमच्या भिंतीवरती, ईशान्य कोनच्या भिंतीवरती तुमचं घड्याळ हे लावायचं आहे. तुम्ही बेडरूम मध्ये लावा, किचन मध्ये लावा, हॉलमध्ये लावा, कुठेही लावा, पण तुम्ही त्या दिशेला लावणं फारच उत्तम ठरेल. तुम्ही जे घड्याळ लावायचं आहे ते तुमच्या बेडरूमचा किंवा तुमच्या हॉलचा किंवा तुमच्या किचनचा जो काही ईशान कोन आहे, नॉर्थ ईस्टचा जो काही कॉर्नर आहे, त्या कॉर्नरला तुम्ही हे घड्याळ लावायचं आहे. उत्तर पूर्व दिशा म्हणून सुद्धा या दिशेला ओळखलं जातं. उत्तर पूर्वेची भिंत जी आहे तर त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. जागा नसेल, स्पेस नसेल, काही अडचणी असतील लावण्यामध्ये, ते घड्याळ तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा, उत्तरच्या भिंतीवरती सुद्धा तुम्ही लावू शकता. म्हणजे नॉर्थ साइड, म्हणजे जी नॉर्थची भिंत आहे त्या नॉर्थ साइडला सुद्धा तुम्ही घड्याळ लावू शकता. तिथे देखील तुम्हाला जागा मिळत नसेल तर पूर्व दिशा जी आहे, पूर्व दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीवरती सुद्धा तुम्ही घड्याळ लावू शकता. कोणकोणत्या दिशेला सांगितलं? उत्तर पूर्व म्हणजे नॉर्थ ईस्ट. त्यानंतर 2 नंबरला मी तुम्हाला सांगितलं की उत्तर दिशा ही खूप उत्तम ठरेल जे आपण घड्याळ लावण्यासाठी. तर ती दिशा जी आहे 3 नंबरची दिशा म्हणजे पूर्व दिशा. ओके, तर या 3 दिशा ज्या आहेत या दिशांना घड्याळ लावणं खूपच खूपच अप्रतिम रिझल्ट तुम्हाला देत असतं. या डायरेक्शन सोडून तुम्ही कोणत्याही दिशेवरती किंवा कोणत्याही भिंतीला, त्या दिशेच्या भिंतीला तुम्ही घड्याळ हे लावायचं नाहीये. आता या 3 डायरेक्शनलाच घड्याळ का लावायचं आहे हा पण प्रश्न तुम्हाला पडत असेल, बरोबर? बघा, ज्या आपल्याकडे दिशा आहेत त्या मुख्य 4 दिशा, उपदिशा म्हणजे त्याच्या 4 दिशा, 8 दिशा आहेत टोटल. त्यानंतर 16 दिशा देखील असतात ज्या महत्वपूर्वक दिशा आपल्याला पॉझिटिव्ह वेव्हज घेऊन येत असतात. त्या म्हणजे नॉर्थ ईस्ट, दुसरी म्हणजे उत्तर आणि तिसरी म्हणजे पूर्व दिशा. तर या मेन दिशेला घड्याळ लावल्यानंतर काय होत असतं की या मेन दिशा ज्या आहेत त्या भिंतीवरती तुम्ही जर घड्याळ लावाल तर ज्या दिशेला तुम्ही घड्याळ लावताय त्या भिंतीवरून तुमच्याकडे येणारे वेव्ह जे आहेत, त्या दिशेमधून तुमच्याकडे येणारे वेव्ह जे आहेत ते ऍक्टिव्हेट होण्यासाठी, ते चलनकृत राहण्यासाठी, यासाठी घड्याळ खूप छान पद्धतीनं काम करत असतं आणि त्या दिशांमधून तुम्हाला जे वेव्हज आहेत ते देखील पॉझिटिव्हली तुमच्याकडे यायला सुरुवात होते. पण आता नॉर्थ ईस्ट आपल्याला काय देतं? ऑलराऊंड प्रॉस्पेरिटी हे नॉर्थ ईस्ट आपल्याला देत असतं. मान, सन्मान, यश, प्रगती, इज्जत, धन, दौलत, रिलेशनशिप, एव्हरीथिंग एव्हरीथिंग तुम्हाला देण्यासाठी ऑलवेज नॉर्थ ईस्ट रेडी असतं.
जेव्हा तुम्ही नॉर्थ ईस्टला घड्याळ लावाल त्यावेळेला काय होतं, तुमची नॉर्थ ईस्ट दिशा ही ऍक्टिव्हेट होते आणि तुमच्याकडे या गोष्टी ज्या आहेत तर तुमचं मान, सन्मान, प्रतिष्ठा, धन, दौलत, संपत्ती यासारख्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येण्यामध्ये सुरुवात होत असते. उत्तर दिशेला जर तुम्ही घड्याळ लावाल तर उत्तर दिशा ही आपल्याला काय देत असते, मनी आणि करिअर. तर ह्याचा अर्थ असा आहे, घड्याळ जे आहे ते घड्याळ तुम्ही जर उत्तर दिशेला लावाल तर तुमच्या जीवनामध्ये पैशाचं आकर्षण आहे ते आकर्षण खूप चांगल्या पद्धतीनं येण्यास सुरुवात होते. करिअर बद्दल तुम्हाला जर चिंता वाटत असेल तर तुम्ही देखील घरामध्ये घड्याळ हे उत्तर दिशेला लावून पहा, तुमचं करिअर देखील कुठे ना कुठेतरी सुरुवात याची खूप छान पद्धतीने दिसून येईल. जर प्रमोशन जर थांबलं असेल तर प्रमोशन देखील तुमचं होण्यामध्ये तुम्हाला छान पद्धतीने मदत होईल. जॉब मध्ये अडचणी येत असतील, जॉब मध्ये प्रॉब्लेम असेल तर तो देखील सॉल्व्ह होऊन जाईल. जॉब मिळत नसेल तरी देखील तुमचा तो प्रॉब्लेम यामधून सॉल्व्ह होईल. अडकलेले पैसे असतील, पैसे कुठे ना कुठेतरी अडकलेले आहेत, पैसे येत नाही आहेत, ते येण्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत होईल. हे करून पहा, खूप छोटी छोटी साधी साध्या गोष्टी आहेत या तुमच्या जीवनामध्ये. तर तुमच्या जीवनामध्ये इम्प्लिमेंटेशन करा आणि मला नक्कीच सांगा.